नमस्कार मित्रांनो, जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला कष्ट करावेच लागेल. जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला कष्ट करावेच लागेल. कष्ट करण्यासाठी तुम्हाला आज आत्तापासूनच सुरुवात करावी लागेल. कष्ट करण्यासाठी तुम्हाला आज आत्तापासूनच सुरुवात करावी लागेल. मला कंटाळा आला आहे, मला काम आहे. मला कंटाळा आला आहे, मला काम आहे, मला मूड नाही, मी उद्या करतो किंवा मी उद्या करते, अशी जर कारणे तुम्ही देत राहिला तर तुम्ही जीवनात कधीही यशस्वी होणार नाही. मला कंटाळा आला आहे, मला काम आहे, मला मूड नाही, मी उद्या करतो, अशी जर कारणे तुम्ही देत राहिला तर तुम्ही जीवनात कधीही यशस्वी होणार नाही. जो मनापासून कष्ट करतो तोच यशस्वी होतो. जो मनापासून कष्ट करतो तोच यशस्वी होतो. मित्रांनो, कष्टाशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, कष्टाशिवाय पर्याय नाही. यासाठी तुम्हाला तुमच्या चांगल्या व वाईट सवयी शोधाव्या लागतील. यासाठी तुम्हाला चांगल्या व वाईट सवयी शोधाव्या लागतील. वाईट सवयी बाजूला ठेवाव्या लागतील. चांगल्या सवयीची सुरुवात करावी लागेल. बघा मित्रांनो, तुम्हाला यशस्वी होण्यासाठी वाईट गोष्टी आणि चांगल्या गोष्टी शोधाव्या लागतील. वाईट गोष्टी बाजूला ठेवाव्या लागतील आणि चांगल्या सवयी सुरू कराव्या लागतील. तुम्ही तुम्ही स्वप्न बघा. स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला त्याकडे म्हणजेच तुमच्या स्वप्नाकडे नेणारे मार्ग शोधावे लागतील. बघा मित्रांनो, तुम्ही स्वप्न बघा. स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वप्नाकडे नेणारे मार्ग तुम्हाला शोधावे लागतील. स्वप्नाच्या दिशेने वाटचाल करायला शिका. स्वप्नाच्या दिशेने वाटचाल करायला शिका. कष्ट केले तर तुम्हाला फळ नक्कीच मिळेल. कष्ट केले तर फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमचे स्वप्न तुमच्याच हातात आहे. तुमचे स्वप्न तुमच्याच हातात आहे. कष्ट करताना फळाची चिंता करू नका. कष्ट करताना फळाची चिंता करू नका. मनापासून कष्ट करत राहा, यश तुमच्या हातात आहे. मनापासून कष्ट करत राहा, यश तुमच्या हातात आहे. तुम्ही सुरुवात केली तर यश तुमच्याकडे धावून येईल. तुम्ही सुरुवात केली तर यश तुमच्याकडे धावून येईल.
मी करणार, मी झडणार, मी लढणार. मी करणार, मी झडणार, मी लढणार, मीच यशस्वी होणार. मी करणार, मी झडणार, मी लढणार, मीच यशस्वी होणार असे मनाशी बोलत राहा, असे मनाशी बोलत राहा. यश शोधण्यासाठी स्वतःमध्ये बदल करा. यश शोधण्यासाठी तुम्हाला स्वतःमध्ये बदल करावा लागेल. स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. स्वतःवर विश्वास ठेवायला शिका. तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नक्की पोचाल. तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नक्की पोचाल. मित्रांनो, यश तुमच्या हातामध्येच असतं. यश तुमच्या हातामध्येच असतं. फक्त शोधण्याचे मार्ग वेगळे असतात. फक्त शोधण्याचे मार्ग वेगळे असतात. मित्रांनो, मनापासून कष्ट करा, कष्टाशिवाय पर्याय नाही. मित्रांनो, मनापासून कष्ट करा, कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट केल्याशिवाय यश मिळणार नाही. कष्ट केल्याशिवाय यश मिळणार नाही. म्हणतात ना, प्रयत्नाती परमेश्वर. बघा मित्रांनो, म्हणतात ना, प्रयत्नाती परमेश्वर. जो जीवनात अविरत कष्ट करतो ना तोच यशस्वी होतो. जो जीवनात अविरत कष्ट करतो ना तोच यशस्वी होतो. मित्रांनो, कष्ट करा, फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. कष्ट करत राहा, फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. अभ्यास करताना चोवीस तास मी अभ्यास केला, बारा तास मी अभ्यास केला, तरीही मला यश आले नाही असं कधीही विचार करायचा नाही. त्यापैकी चोवीस तासापैकी फक्त तुम्ही आठ तास अभ्यास करा, तेही मनापासून करा. बघा मित्रांनो, चोवीस तासापैकी फक्त तुम्ही आठ तास अभ्यास करा, तेही मनाशी ठरवून करा, मनापासून करा. जे तुम्ही केलं ते तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे. जे तुम्ही केलं ते तुमच्या लक्षात राहिलं पाहिजे. तुम्ही जे ठरवलं ते तुमच्या मनाशी ठेवा. तुम्ही जे ठरवले ना ते तुमच्या मनामध्ये ठेवा आणि अभ्यासाला सुरुवात करा. अभ्यास जर तुम्ही आठ तास केला तो तरी तो भरपूर झाला. मित्रांनो, आठ तास अभ्याससुद्धा तुम्हाला यशाकडे नेण्याचा एक मार्ग आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला चोवीस तास अभ्यास करणे गरजेचे नाही. तुम्ही तुमचा मोबाईल बाजूला ठेवा, वाईट मुलांची संगत बाजूला ठेवा, तुमची टी व्ही बाजूला ठेवा, तुमचे मनोरंजन थोडेसे बाजूला ठेवा, तुमचे कार्यक्रम तेही बाजूला ठेवा. थोडासा वेळ तुमच्या अभ्यासाकडे द्या. थोडासा वेळ तुमच्या अभ्यासाकडे द्या. तुम्हाला यश शोधत येईल. तुम्हाला यश शोधत येईल. ज्यावेळेस यश तुम्हाला शोधत येईल त्यावेळेस तुम्ही खरं यशस्वी व्हाल. त्यावेळेस तुम्ही खरं यशस्वी व्हाल. मित्रांनो, अजून एकदा सांगते, प्रयत्न केल्याने फळ नक्की मिळते. प्रयत्न केल्याने फळ नक्की मिळते. प्रयत्न करत राहा, यश तुमच्या दारात उभा आहे. प्रयत्न करत राहा, यश तुमच्या दारात उभा आहे. फक्त आतमध्ये बोलवायचे की नाही हे तुम्ही ठरवायचं आहे. फक्त यशाला आतमध्ये बोलवायचं की नाही हे तुम्ही ठरवायचं आहे. प्रयत्न केल्याने कधीच वाया जात नाहीत. प्रयत्न केल्याने कधीच वाया जात नाही. कष्टाशिवाय पर्याय नाही. कष्ट केल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही. लक्षात ठेवा मित्रांनो, कष्टाला पर्याय नाही. कष्टाला पर्याय नाही. धन्यवाद.